नमस्कार, मी डॉक्टर गणेश गोळेकर, छत्रपती संभाजीनगर. आज आपण जरांगे पाटलाचं आमरण उपोषण स्थगित आणि त्यावर सरकारची भूमिका या विषयावर भाष्य करणार आहोत. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी पाचव्या दिवशी मराठा समाजाच्या विनंतीला मान देत आपलं आमरण उपोषण मागे घेतलं. जरांगे पाटलांना भयंकर असा पोटाचा त्रास त्या ठिकाणी झाला होता. प्रचंड वेदना, प्रचंड आग पोटामधून होत होती. बीपी लो झाला होता, शुगर लो झाला होता. आणि मग समाज बांधवांनी रात्री <clears throat> सर्वांनी थोडीशी त्यांना रिक्वेस्ट करून, थोडीशी जबरदस्ती करून, थोड्याशा विनवण्या करून त्यांनी औषधोपचार घेण्यास भाग पाडलं. आणि जरांगे पाटलांनी सकाळी स्पष्ट केलं की मला जर तुम्ही सलाईन लावला असेल तर मी आमरण उपोषण करून उपयोग काय, त्यामुळे मी माघार घेतो. आणि जरांगे पाटलांनी माघार घेतलेली आहे. सरकारनं त्यांना <clears throat> पहिलं म्हणजे आत्ता जे उपोषण, याच्या अगोदरचं उपोषण मागे घेताना सरकारनं 2 महिन्याचा अवधी मागितला होता. जरांगे पाटलांनी 1 महिन्याचा दिला. त्यानंतरही 10 दिवस उलटून गेले आणि मग आता जरांगे पाटलांना सरकारला 2 महिन्याचा वेळ दिलेला आहे. सरकारनं जेवढा मागितला तेवढा वेळ आता सरकारला मिळालेला आहे आणि सरकारनं <clears throat> त्या ठिकाणी मराठा समाजाच्या न्याय मागण्या मान्य केल्या पाहिजे. तर दुसऱ्या बाजूला शंभूराजे देसाई यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि सरकार नेमकं काय करतंय, सरकारची भूमिका काय आहे हे त्यांनी स्पष्ट केलं. त्यांनी सांगितलं की <clears throat> मी नियमित सगळे सोयरे किंवा हैदराबाद गॅजेट याचा आढावा घेत आहे आणि आज आढावा घेतला आणि या आढाव्यामध्ये <clears throat> त्यांना असं आढळलं की जवळपास 60%पेक्षा जास्त काम झालेलं आहे. परंतु खेदानं नमूद करावं वाटतं की सगळे सोयरे अधिसूचना काढून जवळपास 6 महिने झालेले आहेत आणि या 6 महिन्याच्या काळामध्ये जर 60% काम होत असेल तर मग आता 40% काम व्हायला किती वेळ लागेल, हाही एक प्रश्न या निमित्तानं समोर येतो. <coughs> दुसरं असं म्हणणं आहे त्यांचं की 8 दिवसापूर्वी जी सर्वपक्षीय राजकीय बैठक झाली होती त्या बैठकीमध्ये काहींनी लिगल ओपिनियन दिलं होतं. काहींनी म्हणजे कोण आहेत ते? ते हाके, ते मंगेश ससाने, म्हणजे भुजबळ आणि कंपनी, भुजबळ आणि मुंडे कंपनी प्रेरित ही लोक आहेत आणि एक लिगल ओपिनियन दिलं होतं की सगळे सोयरे टिकणार नाही किंवा सगळे सोयरेमुळं <coughs> ओबीसीचं आरक्षण <coughs> त्या ठिकाणी धोक्यात येईल. तर हे लिगल ओपिनियन त्यांनी लॉ आणि ज्युडिशियरी डिपार्टमेंटला अभिप्रायासाठी सरकारनं दिलेलं आहे असं <clears throat> Shambhuraje Desai साहेबांनी सांगितलं. तिसरं त्यांनी असं सांगितलं की हैदराबाद गॅजेट लागू करायचं आहे अशी जरांगे पाटलाची मागणी आहे. आपले मुख्य सचिव तेलंगणाच्या मुख्य सचिवाशी बोललेले आहेत, परंतु आपल्याला <clears throat> authentic document पाहिजेत, सर्टिफाईड डॉक्युमेंट पाहिजेत आणि त्यासाठी ते हैदराबादचं डॉक्युमेंट्स सर्टिफाईड केलेलं डॉक्युमेंट्स ज्या व्यक्तीला लागू करायचं आहे किंवा ज्याच्या आधारावर त्या व्यक्तीला जात प्रमाणपत्र द्यायचे त्याची पडताळणी करावी लागेल आणि त्यासाठी जी यंत्रणा लागणार आहे ही यंत्रणा उभी करण्याच्या सूचना संबंधित विभागाला <coughs> त्यांनी दिलेल्या आहेत. त्यांनी पुढं असं स्पष्ट केलं <coughs> की जरांगे पाटलांची मागणी होती गुन्हे मागे घेण्याची, तर हा जो 2024चा GR आहे त्याप्रमाणे गुन्हे मागे घेण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि जोपर्यंत गृह विभाग या ठिकाणी शिफारस करत नाही तर ही गृह विभागानं केलेली शिफारस विधी आणि न्याय विभागाकडे अंतिम अभिप्रायासाठी दिलेली आहे असं या ठिकाणी शंभूराजे देसाई साहेबांनी सांगितलं. परंतु आता खरं म्हणजे आता याला इतका वेळ का लागतो हाही एक थोडासा शंका घेण्याला इथं जागा आहे, परंतु सरकार काहीतरी करतंय असं या ठिकाणी दिसतंय. तर दुसऱ्या बाजूला <clears throat> म्हणजे ही एक बाजू झाली, दुसऱ्या बाजूला सरकारमधलेच काही मंत्री हे <clears throat> जरांगे पाटलांना आणि मराठा आरक्षणावर या ठिकाणी रान उठवत आहेत. उपमुख्यमंत्री <clears throat> Devendra Fadnavis यांनी उपरोधिक शब्दामध्ये जरांगे पाटलावर टीका केलेली आहे. दुसरे एक ज्येष्ठ मंत्री सन्माननीय भुजबळ साहेब यांनी सरकारमधील मंत्री असून प्रकाश आंबेडकर साहेबांना आरक्षण बचाव यात्रेत शुभेच्छा म्हणजे आरक्षण बचाव यात्रा काढल्याबद्दल शुभेच्छा दिल्या आणि त्यात ते असं म्हणतात की आपण ओबीसीसाठी ओबीसी आरक्षण बचावासाठी पुढे आलात हे चांगलं आहे, मात्र या अधिसूचनेमुळं एक मोठा वर्ग यात येणार आहे. मोठा वर्ग म्हणजे मराठा समाज असं म्हणायचं आहे. त्यांनी थोडासा शब्द वेगळा वापरला आणि त्यामुळं SC आणि ST समाजाला सुद्धा धोका आहे असं कोण म्हणतंय? ज्येष्ठ मंत्री सन्माननीय भुजबळ साहेब. आता धोका कसा आहे? मला वाटतं छगन भुजबळ साहेबांना ही अधिसूचना एकदा त्यांच्या जाणकारांनी वाचून दाखवावी, कारण कुठलाही धोका SC आणि ST आरक्षणाला नाही. आता हा भ्रम निर्माण केला जात आहे जनतेत की SC आणि STचं आरक्षणसुद्धा, ती अधिसूचना सजातीय आहे, म्हणजे जी ज्यांना कोणाला लागू होणार आहे ते त्याच जातीतील <clears throat> लोकांना आपापसामध्ये लागू होणार आहे. उदाहरणार्थ हाकेने भीती व्यक्त केली होती की SC समाजातील मुलीनं ब्राह्मण समाजाशी लग्न केलं किंवा ब्राह्मण समाजाच्या मुलीनं SC समाजासाठी जर लग्न केलं <clears throat> तर यात काय होईल? तर मूलतः हे सजातीय आहे, फक्त जातीतले जातीतच आहे, त्यामुळं या कुठलाही धोका नाही. परंतु सरकारचे मंत्री जनतेमध्ये संभ्रम निर्माण करत आहेत हे अत्यंत खेदजनक आहे.
दुसरे एक भारतीय जनता पक्षाचे आमदार डॉक्टर परिणय फुके यांनी असं म्हटलं की <clears throat> जरांगे पाटलांना घटनेचा अभ्यास कमी आहे. तर ठीक आहे <clears throat> साहेब, तुमच्या म्हणण्यानुसार जरांगे पाटलाचा अभ्यास कमी असेलही, परंतु आपण एक जबाबदार लोकप्रतिनिधी आहात आणि त्या फुके साहेबांनी असं म्हटलं की SC, ST आणि OBCचं आरक्षण कोणाला द्यायचं हे घटनेत नमूद केलेलं आहे <clears throat> आणि यापुढं ते कोणाला देता येणार नाही. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की धनगरांना STत घालता येणार नाही, त्यांचं म्हणणं आहे की मराठ्याला OBCत घालता येणार नाही, म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की आता आरक्षण संपलं असाच बोलण्याचा उद्देश दिसतोय. तर खरी अभ्यासाची गरज ही परिणय फुकेंना आहे असं आम्हाला वाटतंय. कारण हां, आणि कोणतंही सरकार मराठ्यांना OBCचं आरक्षण देऊ शकत नाही आणि ते देण्याची हिंमत नाही. <clears throat> का देऊ शकत नाही? जे घटनेमध्ये आहे, जे कायद्यामध्ये आहे, <clears throat> जे न्यायालयात टिकतं ते द्यायला अडचण काय? हां, फक्त अडचण एकच आहे, ती राजकीय इच्छाशक्तीची. तर ती राजकीय इच्छाशक्ती का निर्माण होत नाही? जर मराठा समाज एकवटला तर ती राजकीय इच्छाशक्ती ऑटोमॅटिक होईल. म्हणजे हे अत्यंत चुकीचं आहे. <clears throat> त्यानंतर काही आमदारांनी, मग प्रवीण दरेकर असतील, प्रसाद लाड असतील, यांनी <clears throat> जरांगे पाटलावर टीका केलेली आहे. त्याचबरोबर निलेश राणे असतील, चित्रा वाघ असतील, रावसाहेब दानवे असतील, यांनीसुद्धा जरांगे पाटलावर टीका केलेली आहे. ठीक आहे, आता तो टीका करणं आता त्यांचं कामच आहे, निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि ते टीका करणारच. हा भाग जरी बाजूला ठेवला तरी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे <clears throat> 288 पाडायचे की 288 उभे करायचे याची रणनीती मात्र आखत आहे. <clears throat> आणि त्यांनी वारंवार स्पष्ट केलेलं आहे की मराठा समाजाची राजकारणात येण्याची इच्छा नाही किंवा आंदोलकांची राजकारणात उतरण्याची अजिबात इच्छा नाही, मी तर उतरणार नाही. मात्र जर सरकारनं आरक्षण दिलं नाही या विधानसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी किंवा आता जी डेडलाईन दिली त्यांनी 13 ऑगस्ट यापूर्वी दिले नाही तर 288 पाडायचे की 288 उभे करायचे याचा निर्णय समाजाशी चर्चा करून ठरवण्यात येईल. त्याचबरोबर <clears throat> किमान आम्ही उमेदवार उभा करू, अरे 50-60 जरी निवडून आले तर एक मोठा आवाज त्या ठिकाणी निर्माण होईल, अशा प्रकारची रणनीतीसुद्धा जरांगे पाटलाच्या वतीनं आखण्यात येत आहे. आणि एक मात्र निश्चित आहे की सरकार काहीतरी केल्याचा देखावा निर्माण करत आहे, वास्तवात पदरात काय पडेल यासाठी काही काळ जाऊन द्यावा लागेल, तोपर्यंत आपल्याला प्रतीक्षाच करावी लागेल.